शिवाजीराव निंबाळकर, आमचे मार्गदर्शक शिंदाळे अण्णा, या व्यासपीठावर उपस्थित असलेले अन्य सर्व मान्यवर, या संसार परिसरातील असलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, उद्याच्या या 5 तारखेला मतदान हे आपल्याला कमळावरतीच का करायचं, भारतीय जनता पार्टीलाच का द्यायचं, हा विषय सांगण्यासाठी म्हणून आज आम्ही आपल्या गावामध्ये प्रचाराचा शुभारंभ करीत आहोत. प्रचाराचा शुभारंभ करताना आपण मनोमन सगळ्यांनी परमेश्वरापाशी प्रार्थना केलेली आहे की आम्ही हे जे उमेदवार उभे केलेले आहेत हे प्रचंड बहुमताने आपण यांना विजयी करण्यासाठी आम्हाला बळ द्यावं. पण हे बळ म्हणजे कुठलं बळ आहे, तर त्यांच्या पाठीशी बळ उभं करण्याचं काम कार्यकर्त्यांनी करायचं आहे. कार्यकर्ता हेच महत्त्वाचं बळ आहे आणि कार्यकर्ता कार्य एकत्र आल्यानंतर जे संघटन मोठं एक तयार होतं ते संघटना एक प्रचंड मोठं बळ आहे. आणि या कार्यकर्त्याच्या संघटनेच्या बळावरती आपले हे उमेदवार उद्याच्या या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये निवडून जाणार आहे, अशा पद्धतीचे एक आपल्या मनोमन आपण प्रार्थना केलेली आहे. सध्याची इंदापूर तालुक्याची असलेली राजकीय परिस्थिती जर पाहिली तर आपल्या सगळ्या लोकांना आश्चर्यच वाटतंय अशी स्थिती आहे. या नेहमी वर्तमानपत्रात, टीव्हीवरती बातम्या ज्या यायच्या त्या सगळ्या एकमेकाच्या विरोधी टोकाची वक्तव्य आणि अशाच पद्धतीचं सोशल मीडियावरती सगळं बघायला मिळायचं. नेमकं आज दोन टोकाचा विरोध असणारी लोक ही आता एकत्र आलेली आहेत आणि एकत्र आली तरी आता लोकांना सांगताय की आम्हाला विकास करायचा. आता विकास करायला लोकसभा विधानसभा त्या दरम्यान सांगत आले, पण जिल्हा परिषद हे स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक, कार्यकर्त्याची निवडणूक खऱ्या अर्थानं सेवा जर समाजाची करायची असेल तर या माध्यमातून करता येते. म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असते. जिल्हा परिषदेच्या या प्रवीण माने भाजपचे युवा नेते या ठिकाणी आलेले, त्यांचं आपण स्वागत करतो. यामध्ये आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल की हे जी लोक आहेत ही लोक सोंगडोंग करण्यामध्ये एक नंबर आहे. आज ज्या पद्धतीनं त्यांनी एकमेकाला विरोध केला, अनेक कार्यकर्त्यांनी गावागावच्या एकमेकामध्ये संघर्ष झाला. आता हे एक आले, हे एक आल्यानंतर खालच्या कार्यकर्त्याचं काय झालं? हा मला समजलं असतं की एखाद्या महत्त्वाच्या प्रश्नावरती एकत्र आले तर ती भूमिका आपण समजू शकतो, पण इथं एकत्र येऊन तुम्ही नेमकं काय केलं? एकत्र आल्या आल्या पहिलं जर पाऊल काय टाकलं तर दोघांनी मिळून घराणेशाहीचं पाऊल पहिलं टाकलं. एकाने मुलाला उभी केलं आणि दुसऱ्याने मुलीला उभं केलं. आजपर्यंत या तालुक्यामध्ये हा जो पांडा पाडण्याचा जो काही म्हणजे नवीनच पांडा पाडण्याचं काम या लोकांनी या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. कार्यकर्त्याची निवडणूक आहे, एखादा कार्यकर्ता सामान्य गोरगरीब आहे, चांगला आहे, त्याच्या बळावरती तुम्ही मोठे होता, तुम्ही आमदार होता, तुम्ही मंत्री होता. मग जेव्हा तुमच्या हातात ताकद येते, तुम्ही सत्तेमध्ये बसता, साक्षात तुम्ही सरकार म्हणून बनता, तर तशा वेळेला तुम्ही त्या कार्यकर्त्याला का विसरता? हे या निवडणुकीचं मध्ये असलेला खऱ्या अर्थानं प्रश्न आहे. आम्हाला हे कळतं की हजारो कार्यकर्ते आहेत, पण त्यातल्या या जवळपास किती पंचायत समितीच्या 16 आणि 8 24 जागांनाच या ठिकाणी निर्णय द्यायचा आहे, उमेदवार द्यायचा आहे, हे आम्हालाही समजतं. पण ह्यामध्ये तुम्ही दुसऱ्या काही दोन कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी जागा द्यायच्या ऐवजी तुम्ही स्वतःच्या घरच्या लोकांना का जागा, दुसरे कार्यकर्ते का सापडले नाहीत तुम्हाला? हा खऱ्या अर्थानं एक महत्त्वाचा विषय या निवडणुकीमध्ये संपूर्ण इंदापूर तालुक्यामध्ये चर्चेला येतो आणि त्या पद्धतीनं समाजामध्ये एक तीव्र नाराजी ही सर्वत्र पाहायला मिळते आणि त्या नाराजीमुळं अनेक लोक समोर येतील येणाऱ्या काळामध्ये आणि त्यापेक्षा असंख्य लोक ही आतल्या बाजूनं मतदान करतील अशी स्थिती ही आपल्या असलेल्या उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टीनं सर्वप्रथम या तालुक्यामध्ये सगळ्याच्या सगळ्या जागी सक्षम उमेदवार उभे केले. आमचे सहकारी मित्र कांबळे साहेब यांचा व्यवसाय हे बिल्डर कन्स्ट्रक्शनमध्ये व्यवसाय असला, त्यांच्या पत्नी आहेत त्या सुद्धा सुशिक्षित आहेत. आपल्या असलेले दुसरे उमेदवार त्या गणातले भिसे, नितीन भिसे हे प्रत्येक शेतकऱ्याच्या संपर्कात असलेले व्यक्तिमत्व आहे. जे काही केनालचं पाणी येतं त्या केनालच्या पाण्याचं वाटप हे त्या बेलवाडीपासून खाली लासुनाच्या सगळ्या भागामध्ये त्यांच्या हातून त्या प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी जातं. रोजचा शेतकऱ्याशी संपर्क आणि त्याच्या सुखदुःखात आणि त्याच्या असलेल्या अडीअडचणीमध्ये त्याला मदत करणारं असं हे एक व्यक्तिमत्व या ठिकाणी उभं आहे. तसाच हा शेंडगे परिवार आहे. हा भवानीनगर संसदच्या या परिसरामध्ये राहतो आणि सगळीकडे सेवा देण्याचा जो काही उद्योग आहे, ही वेगवेगळ्या प्रकारची सेवा देण्याची कामं ही व्यवसायात त्यांचा पण आहे आणि अत्यंत प्रामाणिकपणाने आणि कष्टानं आपलं स्वतःचं जीवन जगत हे समाजाला या ठिकाणी ताकद देण्याचं काम, हे सामाजिक काम देखील चांगल्या पद्धतीनं करतात. अशा पद्धतीचे चांगले उमेदवार आम्ही आपल्यासमोर या ठिकाणी आणलेले आहेत. या उमेदवारांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहायचं. येणारे 8-10 दिवस, उद्याचा 26 जानेवारीचा दिवस आहे, भारतीय प्रजासत्ताक दिन आहे, आपला हा राष्ट्रीय सण आहे, हा आनंदामध्ये आपण उद्या साजरा करणारच आहोत. या राष्ट्रीय सणाच्या निमित्तानं, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं या पूर्वसंध्येला मी आजच तुम्हाला मनपूर्वक सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. हा भारतीय असलेला प्रजासत्ताक दिन चिरायू हो अशा पद्धतीची परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्याचबरोबर 27 तारखेला परवा दिवशी आपल्या या निवडणुकीतून काही अनेक लोक आपल्याकडे इच्छुक म्हणून आले. या इच्छुक असलेल्या लोकांची दुपारी 3 वाजेपर्यंत, 27 तारखेला मंगळवारी दुपारी 3 वाजेपर्यंत त्यांचे फॉर्म हे आपल्याला विड्रॉल करायचे. तर ह्या कामामध्ये आम्ही सगळेजण असणार आहोत, प्रमुख मंडळी सगळे त्यामध्ये असणार आहेत. माझ्या माहितीनं आपल्या पार्टीकडं अनेक लोकांनी उमेदवारी अर्ज मागितले. याचाच अर्थ असा होतो की भारतीय जनता पार्टी आता तळागाळामध्ये पोहोचलेली आहे. त्यामुळं सगळ्या क्षेत्रामध्ये, सगळ्या पद्धती, सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी भारतीय जनता पार्टीला समर्थन देण्याचं या ठिकाणी दिसतं. ते फॉर्म जे इतक्या मोठ्या प्रमाणात आले त्यावरून ते लक्षात येतं.
आता पक्षाने निर्णय घेतला, हे तीन उमेदवारांना आपण या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आता राहिलेले जे फॉर्म आहेत हे फॉर्म आपल्याला सगळ्यांना परवा दिवशी तर विड्रॉल करायचे आहेत. विड्रॉल करण्याकरता परवा दिवशी सकाळी सकाळी 9-10च्या आतमध्ये मार्केट कमिटीच्या, इंदापूरच्या मार्केट कमिटीमध्ये जिथं आपण ऑफिस केलं आहे सोनाईच्या पतसंस्थेमध्ये, तर त्या ठिकाणी सगळ्यांनी आपल्या आपल्या भागातले ज्यांचे ज्यांचे अर्ज आहेत ते अर्ज आता सगळ्यांनी पाहायचे आहेत आणि त्या व्यक्तीला त्यांच्याबरोबरच्या सूचकाला त्या ठिकाणी घेऊन यायचं आहे. आणि मग 27च्या संध्याकाळपासून खऱ्या अर्थानं प्रचार यंत्रणा राबवायला सुरुवात होणार आहे. प्रचार यंत्रणा राबवत असताना आपल्याला जे काही आवश्यक असणारं सगळं साहित्य आहे ते या ठिकाणी पोचवलं जाईल. प्रत्येक उमेदवाराबरोबर एक एक स्पीकरची गाडी असणार आहे. तुम्ही तुमच्या कॉर्नर बैठका घ्यायच्यात, त्याचबरोबर तुम्ही तुमच्या घोंगडी बैठका तुमच्या तुमच्या चालू ठेवायच्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उमेदवारांनी दोन दोन जमलं तर तीन तीन टीम कराव्यात. उमेदवार स्वतः वेगळ्या बाजूने जाईल, उमेदवाराच्या घरचे लोक वेगळ्या बाजूने जातील आणि भाजपचे कार्यकर्ते अजून वेगळ्या बाजूने जातील. अशा तीन तीन टीम कराव्यात आणि या तीन टीमच्या माध्यमातून आपल्या भागातले सगळ्या गावांमध्ये जाऊन प्रत्येक घराघरामध्ये जाऊन मतदारांशी संपर्क साधून त्यांना मतदान करण्याचं आवाहन करून त्यांचं त्या ठिकाणी जाऊन दर्शन हे आपण घेतलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपण जर सातत्यानं आपलं चिन्ह कमळ, हे कमळ चिन्ह जर लोकांच्या समोर जर सारखे जाऊन त्यांना सांगू लागलो तर निश्चित पद्धतीनं त्यांच्याही मनावरती ते बिंबलं जाणार आहे. आधीच बिंबलेलं आहे, देशात कमळ फुललेलं आहे, राज्यात कमळ फुललेलं आहे. परवाच्या निवडणुकीत नगरपालिकेत राज्यातल्या 60% नगरपालिकेत कमळ फुललेलं आहे. कॉर्पोरेशनची निवडणूक झाली, पुणे आणि पिंपरी चिंचवड कमळ फुललेलं आहे. तसंच उद्या जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा कमळ आणि पंचायत समितीमध्ये सुद्धा कमळ फुललं आहे. आपण ही गोष्ट सातत्याने आपल्या मनावरती बिंबवा, दुसऱ्याच्या मनावरती बिंबवायच्या आधी आधी आपल्या मनावरती बिंबवा की कमळच निवडून येणार, कमळच निवडून येणार. असं जर तुम्ही सतत म्हणत राहा, कमळ निवडून आल्याशिवाय राहत नाही.
दोन हात जसे दिसतात तसे दोन मन ही प्रत्येक माणसाला आहे. एक आहे बहिर्मन आणि दुसरं आहे अंतर्मन. बहिर्मनाने विचार धरायचा की कमळ निवडून येणार, आणि हा जो विचार आहे तो खोलवरती अंतर्मनात जर रुजला आणि अंतर्मनाने जर तुम्हाला सांगायला सुरुवात केली की कमळ निवडून येणार, तर त्या पद्धतीचं तुमचं शरीर म्हणजे मेंदू, हात, पाय हे त्या दिशेनं प्रयत्न करायला सुरुवात करणार. मग प्रयत्न काय करणार तुम्ही? तुम्ही झोपणार नाही 10 दिवस. प्रयत्न टोकाचे, शर्तीचे, म्हणजे काय, तुम्ही घरोघर जाणार, कमळाचा प्रचार करणार, आमचे उमेदवार कसे चांगले लोकांना सांगणार, लोकांना पटवून देणार, प्रचाराची यंत्रणा आक्रमक पद्धतीनं राबवणार आणि मतदारांचा विश्वास संपादन करून मतदारांना आपल्याकडे ओढण्यासाठी एकेका मतदाराकडे 10-10 वेळा जाणार, मतदार यादी चालणार, मतदार यादीतले बोगस मतं काढणार. हे सगळी जी कामं आहे ही कामं केव्हा करणार? जेव्हा बहिर्मनाने तुमच्या मनावरती, अंतर्मनावरती जेव्हा परिणाम करतो अंतर्मनावरती की मला कमळ निवडून आणायचे, त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी होतात. याला प्रयत्न म्हणतात. 100% प्रयत्न is equal to यश, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा आणि त्या दिशेनं प्रयत्न करण्यासाठी. आणि प्रयत्नांती परमेश्वर आपण असे एक आपल्याकडे म्हण आहे, ती खरीच आहे. अहो, अमेरिकेचा पहिला राष्ट्राध्यक्ष कोण झाला? वॉशिंग्टन झाला. कोण होता वॉशिंग्टन? शाळेमध्ये शिपाई होता वॉशिंग्टन. तो बेल वाजवताना मुद्दाम म्हणायचा टन टन टनाटन, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष वॉशिंग्टन. त्याला मुलं चिडवायची, जवळचे सगळे पालक चिडवायचे, पण त्याच्या बहिर्मनाने विचार केला की मला एक ना एक दिवस या अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष व्हायचं आणि त्याचा अंतर्मनामध्ये खोलवरती तो विचार रुजला. त्या दिशेनं त्याचे प्रयत्न सुरू झाले आणि प्रयत्न त्याचे 100% पूर्ण झाले. तो वॉशिंग्टन अमेरिकेचा पहिला राष्ट्राध्यक्ष झाला. या जगामध्ये सामर्थ्य जर कुणाचं विचारलं तर ते सरळ सोपं सांगता येतं, फक्त आणि फक्त विचारांचं सामर्थ्य. आता इथला आपला हा कार्यक्रम संपला की आपण घरी जायचं. आपण आपल्याच घरी कसं काय जातो, आपल्याच गाडीवरती कसं काय बसतो, हे कोण सुचवतं, हे कोण सांगतं? परमेश्वर नाही, हे आपलं मन सांगतं. मनाला कोण सांगतं? तर आपल्यातून तयार झालेला विचार, हा आपल्या विचाराला ते मन, विचार त्या मनाला डायरेक्शन देतो, मेंदूला डायरेक्शन देतो आणि त्या पद्धतीची कृती. आता जेवायला बसायचं, आता महिला आहे, जेवण तयार करायचं, तर बरोबर जेवणच कसं काय तयार केलं जातं?
हे कसं एक एक क्षणाला, प्रत्येक क्षणाला, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये हे जे घडतं हे फक्त विचाराचं सामर्थ्य आहे. जसा तुमचा विचार तसा तुमच्या जीवनाला आकार. आणायचं का कमळ निवडून आणायचं का आणायचंय? तर 52 साली लोकल या ठिकाणी लोकल बोर्ड स्थापन झालं. 62 साली पुणे जिल्हा परिषद झाली आणि 62 सालापासून ते आत्तापर्यंत या जिल्हा परिषदेमध्ये, पंचायत समितीमध्ये या ठिकाणी Congress, Rashtrawadi Congress, S Congress, arts Congress, syndicate याच लोकांची सत्ता आली. आणि मग ह्या सत्तेच्या माध्यमातून ग्रामीण भागातलं जे काही बदल करायचे होते ते या मंडळींना करता आले नाही. यांच्यातली गटबाजी, भ्रष्टाचार, अमुक तमुक या सगळ्या गोष्टीमुळं ही मंडळी जी चांगल्या पद्धतीचं काम करू शकले नाही. त्यामुळे आजही गावखेडी कशी दिसतात का? आज 10 वर्षापूर्वी, 11 वर्षापूर्वी मोदीजींचं सरकार आलं आणि नितीन गडकरी साहेबांनी जे रस्ते करायला घेतले तर जगभर प्रसिद्ध झालं रस्त्यांचं काम. सगळी खेडी जोडली गेली, सगळी शहरं जोडली गेली आणि आज रस्त्याच्या मागे चांगलं जाळं निर्माण झालं तर विकासाला चालना मिळाली. तो आज खेड्यामधला जो विषय आहे की खेडी ओस का पडायला लागली, तर खेड्यामध्ये विकास नाही. मग 75 वर्ष जिल्हा परिषद ज्या खेड्यांच्या वरती काम करते, पंचायत समिती काम करते, तर मग खऱ्या अर्थानं विकास का झाला नाही? जर झाला असता तर आमची खेडी ओस पडून शहराकडे लोक राहायला गेली असती का? नसती गेली. ज्या अर्थी शहरामध्ये लोक राहायला गेली, शहरं मोठी झाली, त्या अर्थी खेड्यामध्ये काहीतरी कमी पडलं म्हणूनच लोक गेली ना. मग हे काय कमी पडलं? तर इथला विकास कमी पडला. कशामुळं पडला? या भ्रष्ट असलेल्या लोकांच्या हातामध्ये कायम ही सत्ता दिली गेली म्हणून हा विकास अशा पद्धतीचा रखडला. एक मी उदाहरण सांगेन. पूर्वीच्या काळामध्ये बैलाच्या साहाय्यानं मोठीनं विहिरीतलं पाणी काढलं जायचं. अनेक तरुण मुलांना ती बोट बघायला मिळाली नसेल. बैल लावल्या, बैल असायची, बैलांनी मोठीनं पाणी ओढलं जायचं. एका शेतामध्ये कांद्याचं रोप टाकायचे, कांद्याचं रोप घेतलेलं पाठीमध्ये नवरा बायको शेतकरी कांद्याचं रोप टोबायला ती बायको त्या रान तयार केलं त्याच्यात सरीमध्ये उभी आहे आणि बैलाच्या सहाय्यानं मोठीनं शेतकरी त्या दंडामध्ये पाणी टाकतोय.
आणि दंडात पाणी टाकताना एकदा टाकतोय, दोनदा टाकतोय, दहादा टाकतोय, ती कारभारीन अजून काय तिथं शेतात तर ते दंडाने पाणी तिथं जाऊन त्या पाण्यामध्ये ते रोप टोपण्याचं काम जे करायचं ती कारभारीन काय करत नाही. ती उगीच ती कारभारी वैतागतो, म्हणतो मी इतकं कष्ट घेतोय, बैल एवढी कष्ट घेतात, पाणी एवढं दंडामध्ये आम्ही टाकतोय, तरी पण अजून तू तिथंच उभी आहे, रोप का लावत नाही? तेव्हा ती कारभारी सांगते, अहो कारभारी, इथं शेतात अजून पाणीच पोचलं नाही, मी कसं काय इथं रोप लावू? म्हणजे थोडक्यात विकासाची गंगा ही आपल्या घरापर्यंत आली नाही. का आली नाही? तर तो शेतकरी बैल उभी करतो आणि बघतो, त्या दंडाने जात असताना त्याच्या लक्षात येतं की त्या दंडामध्ये घुशीची आणि उंदराची मोठमोठी बिळं आहेत आणि त्याच्यातूनच हे सगळं पाणी त्या बिळातून जात आहे आणि शेतकऱ्याच्या शेतात काय पाणी पोचत नाही. ही परिस्थिती आहे. ही भ्रष्टाचार रूपी घुशीची आणि उंदराची बिळं ही जर लिंपवायची असतील, ही जर संपवायची असतील तर भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट तितकीच सत्य आहे. आणि त्या पद्धतीनं हा विचार धरून आपण सगळ्यांनी उद्याच्या या निवडणुकीमध्ये काम करायचं आहे. जसं कॉर्पोरेशनमध्ये एक हाती सत्ता भारतीय जनता पार्टीची आली, तशी एक हाती सत्ता उद्याच्या या पुणे जिल्हा परिषदेमध्ये आणि आपल्या इंदापूरच्या पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या आणून आपण दाखवायची. हे जे सध्याचं जे राजकारण जे झालंय हे घराण्याशाहीला पोषक आहे. त्या घराणेशाही चांगलं आहे, घराणेशाही अशीच चालू ठेवा. तुम्ही पुढारी तुमच्याच घरातली मुलं उभे करा, आम्ही नुसतं तुमच्या पाट्या पालख्या वाहतो असं म्हणत जर कार्यकर्ते जायला लागले तर बंधूंनो, तुमच्या हातामध्ये कधीही काही सत्ता कधी येणार नाही. आणि ही घराणेशाही ही अत्यंत वाईट असते, ही तुम्हाला कधी न्याय देऊ शकत नाही. उलट तुमच्यावरती अन्याय हा सुरू होतो हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. म्हणून या अन्यायाच्या विरोधात चीड निर्माण करून आणि आपल्या भागाचा विकास सर्वांगीण करण्यासाठी म्हणून आपल्याला भारतीय जनता पार्टीचं कमळ, या कमळाच्या चिन्हासमोर या तिन्ही उमेदवारांचं जे चिन्ह आहे या कमळाच्या समोरील बटन दाबून या तीनही उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं अशा पद्धतीचं आव्हान आपल्याला या ठिकाणी करतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.